सुधीर मुनगंटीवार राज्यभरात नेहमीच चर्चेत असणारं व्यक्तिमत्व. मात्र 2024च्या विधानसभा निवडणुकीनंतर सुधीरभाऊ काहीसे दिसेनासे झाले. अर्थात त्याला कारणही तसंच आहे. नव्या मंत्रिमंडळात त्यांना डावलल्यानं ते नाराज झाले. त्यांच्यासोबतच्या काही सहकाऱ्यांना मंत्रिमंडळात स्थान मिळालं, पण सुधीरभाऊ मंत्रिपदापासून वंचित राहिले. हे त्यांच्या चांगलंच जिव्हारी लागले. पण सुधीर भाऊंची नाराजी त्याआधीच 6 महिन्यांपूर्वी सुरू झाली होती, जेव्हा त्यांना इच्छा नसतानाही लोकसभेच्या रिंगणात उतरवलं गेलं. आता नाराज मुनगंटीवार फार ना संघटनेत सक्रिय दिसतायत ना चॅनल्सच्या चौकटीतून. 6 महिन्यानंतरही सुधीर भाऊंच्या मनात चाललंय तरी काय? ते राजकीयदृष्ट्या थंड असताना त्यांच्या मनात बंड तर सुरू नाहीये ना, किंवा संघटनेच्या पातळीवर ते धक्का तर देणार नाहीयेत ना, अशा अनेक प्रश्नांना तोंड फुटलंय. यावर आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी सायली नलवडे कविटकर. राजकारण हे अनप्रिडिक्टेबल आहे की कधी काय होईल, कोण कुठे जाईल हे ठामपणे कोणीच सांगू शकत नाहीये. विश्वसनीय सूत्रांच्या हवाल्यानं राजकीय भकीत करणारे अभ्यासकही महाराष्ट्रातील आत्ताच्या अनपेक्षित घडामोडींमुळे तोंडावर आपटतात, कारण त्यांच्या सूत्रांना कितपत माहिती आहे यावरही शंका उपस्थित होते. राजकारणात 2 + 2 4 असं कधीच नसतं. तसंच राजकारण हे सरळ रेषेप्रमाणेही नसतं. त्यात खाच खळगे, चढ उतार असतात. यावरून चालताना जो तरतो तो यशस्वी झालेला दिसतो. असंच काहीसं भाजपचे चंद्रपूरचे बल्लारपूरचे आमदार सुधीर भाऊ मुनगंटीवार यांच्याबाबत बघायला मिळतं. नितीन गडकरी यांच्यानंतर ते भाजपचे प्रदेशाध्यक्ष झाले. त्यानंतर देवेंद्रजी फडणवीस हे प्रदेशाध्यक्ष झाले. त्यानंतर महाराष्ट्रात भाजपची सत्ता आली आणि ते मुख्यमंत्री झाले. त्यावेळी सुधीर भाऊंकडे महत्वाच्या असणाऱ्या वित्त मंत्रालयाची जबाबदारी देण्यात आली. वित्त मंत्रालय, गृह मंत्रालय ही थँकलेस खाती आहेत. म्हणजे या खात्यात कितीही काम केलं तरी जनतेची ओरड ही न झालेल्या कामाबद्दल सुरू राहते. त्यातील वित्त मंत्रालय सुधीर भाऊंकडे देण्यात आलं. सुधीर भाऊंनी वित्त मंत्रालयाचं काम इतक्या चोखपणे करून दाखवलं की 5 वर्षानंतर वित्तमंत्री तर सोडाच, पण भ्रष्टाचाराचा आरोप विरोधक फडणवीस सरकारवरही करू शकले नाहीत. त्यांची ही कामगिरी नक्कीच वरिष्ठ नेतृत्वाच्या डोळ्यात भरणारी होती. सुधीर भाऊ हे राष्ट्रीय संघाच्या संस्कारातून तयार झालेलं नेतृत्व आहे. त्यामुळे ते पदावर असताना किंवा कोणतेही पद नसतानाही त्यांचे पाय जमिनीवर होते, आजही आहेत. खरा कार्यकर्ता तोच असतो जो मिळालेल्या संधीचं सोनं करून दाखवतो. दुसऱ्या टर्ममध्ये जेव्हा युतीचे सरकार सत्तेत आले तेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, तर सुधीर भाऊंसारख्या ज्येष्ठ नेत्याला सांस्कृतिक मत्स्योद्योग खाते दिले. त्यातही 2.5 वर्षात सुधीर भाऊंनी आपला ठसा उमटवलाच. त्यांनी सांस्कृतिक विभागाचे मंत्री म्हणून महाराष्ट्र गीत, मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळवण्यासाठीचे प्रयत्न करणं असो, सरकारी कार्यालयातील कर्मचाऱ्यांना फोनवरती वंदे मातरम म्हणून बोलण्याचं बंधनकारक करणं असो, त्याचबरोबर ती सर्वात महत्वाचं काम म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची लंडनला असलेली वाघनखं आपल्या महाराष्ट्रात आणणं आणि ती जनतेला बघण्यासाठी प्रदर्शनात उपलब्ध करून देणं. यामुळे सुधीर भाऊंचे नाव महाराष्ट्रात घराघरात घेतले जाऊ लागले.
लोकसभेच्या निवडणुका लागल्या, उमेदवारांची नावं जाहीर होऊ लागली आणि चंद्रपूरमधून सुधीर भाऊंचे नाव लोकसभेसाठी जाहीर झाले. सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. त्यांनी लोकसभा लढवण्यासाठी नाखुशी ही जाहीरपणे व्यक्त केली. ही त्यांची मोठी राजकीय चूकच होती, कारण भाजपमध्ये नाराजी माध्यमांकडे नाही तर नेत्यांकडे जाऊन व्यक्त करण्याची परंपरा आहे. हेच सुधीर भाऊ विसरले किंवा परिस्थिती अशी झाली असेल की सुधीर भाऊंना अशी काही नाराजी व्यक्त करायची संधी उपलब्ध झाली नसणार. सुधीर भाऊंना चंद्रपुरातून प्रतिभा धानोरकर या विद्यमान खासदारांच्या विरोधात उमेदवारी का दिली गेली याची दोन कारणं असू शकतात. एक कारण, पक्षाचे राष्ट्रीय नेते सुधीर भाऊंना चांगले ओळखतात. दुसरं महाराष्ट्रातील कारण म्हणजे अर्थ खाते हे यशस्वीपणे चालवल्यानं ते थेट मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आले होते, त्यामुळे त्यांचा महाराष्ट्रातील पत्ता कापण्याचाही प्रयत्न असू शकतो. सर्वसाधारणपणे सर्वच पक्षात लोकसभा विधानसभा निवडणुकीपूर्वी संभाव्य उमेदवारांशी चर्चा पक्षाचे नेते करतात. तशी चर्चा सुधीर भाऊंशी कोणी चर्चा केली होती की नव्हती अशी शंका घ्यायला भरपूर वाव आहे, कारण देवेंद्र फडणवीस हे पक्षाच्या राष्ट्रीय समिती निवड समितीचे सदस्य आहेत. महाराष्ट्र भाजपच्या प्रदेशाध्यक्षांच्या निवडीची घोषणा अद्याप झालेली नाही. राज्याच्या मंत्रिमंडळातही एक जागा रिकामी आहे. यातील एक जागा सुधीर भाऊंना मिळणार का? थोडी वाट बघावी लागेल, पण शक्यता अशीही आहे की सुधीर भाऊ प्रदेशाध्यक्ष पदासाठी प्रयत्न करत असतील, तशी त्यांना स्पेस देखील दिसत आहे. कदाचित सध्या ते श्रेष्ठींकडे यासाठी जोर लावतही असतील, पण त्यासाठीच देवेंद्र फडणवीस यांची संमती मिळवावी लागणार आहे. ती इतक्या सहजासहजी मिळेल का? आणि मग नियोजित अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचं काय होणार? अशा अनेक प्रश्नांना तोंड फुटणं स्वाभाविक आहे. पण एक गोष्ट नक्की, सुधीर भाऊ 5 वर्ष शांत राहतील असं वाटत नाही. सुधीर भाऊंचे भाजपच्या सर्व नेत्यांबरोबरच नाही तर कार्यकर्त्यांशीही चांगले संबंध आहेत. त्यांची प्रतिमा चांगली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नेत्यांचे फडणवीसांप्रमाणे सुधीर भाऊ हे सुद्धा ब्लू आईज बॉय आहेत. भाजपच्या केडरमध्ये सुधीर भाऊंना मानणाऱ्या कार्यकर्त्यांची संख्या आजही लक्षणीय आहे आणि ती महाराष्ट्रभर आहे, पॅन महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रातील सामाजिक समीकरणातही ते फिट बसतात. त्यांचे उद्योग जगत, साहित्य, कला, सांस्कृतिक क्षेत्राबरोबरच अन्य पक्षनेते, आमदार, खासदार आणि सर्वात महत्वाचे म्हणजे कार्यकर्त्यांशी चांगले संबंध आहेत. सुधीर भाऊ हे भाजपचं खोड आहेत. मंत्रिपद द्या किंवा नका देऊ, सुधीर भाऊ हे महाराष्ट्र भाजपला नेहमीच आधार देत राहिले आहेत. सुधीर भाऊ हे शांत दिसत आहेत. ही वादळापूर्वीची शांतता आहे का? सुधीर भाऊ थंड दिसत असले तरी ते नवे बंड करणार नाहीत ना? तुम्हाला काय वाटतं हे नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा.